जरा आवाज आवाज कमी.
सत्ताधारी हेच लक्ष्मणजी हाके यांच्यावरती आरोप प्रत्यारोप करतायत, मात्र बीडमध्ये त्यांचं अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अभूतपूर्व स्वागत झाले. ते थेट माझ्या सोबत आहेत. सत्ताधारी आरोप प्रत्यारोप करतायत, मात्र अभूतपूर्व स्वागत बीडमध्येच.
हे बघा, फक्त बीडमध्ये नाही, ज्या दिवशी अजितदादा पवाराच्या चिल्लर गँगने, चिल्लर गँग पोरं ठोरं ज्यांना गावगाड्यातलं एखादं लूत भरलेलं कुत्रंसुद्धा ओळखत नाही, त्यांनी माझ्यावरती टीका केली की लक्ष्मण हाके तुला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही. त्याच चव्हाण नावाच्या एका गर्दुल्ल्याला आम्ही त्या बारामतीमध्ये गेलो, त्याच दिवशी गेलो आणि त्या बारामतीमध्ये जाऊन माळेगाव, आमचं पंधरे, बारामती शहरामध्ये प्रेस केली. पुन्हा पुण्यामध्ये गेलो, पुण्याहून अहिल्यानगरमध्ये आलो, अहिल्यानगरहून जालन्याला गेलो, जालन्यावरून सकाळी बीडला आलो, बीडवरून आत्ता आम्ही घाट नांदूर परिसरामध्ये रॅलीनं वाजत गाजत ढोल हलग्या ताशे फटाक्या आणि गावात स्वागत फक्त धनगरांनी नाही केलं, गावगाड्यामधला अठरा पगड जातीच्या लोकांनी चौकात चौकात अखिल ओबीसीनी माझं स्वागत केलंय. हे या सत्ताधाऱ्यांना तुम्ही दाखवा, सांगा.
गाडी घेतली त्याच्यानंतर वेगवेगळे चर्चांना देखील उधाण येताना पाहायला मिळतंय. स्वतः पैशातून गाडी घेते असं अमोल मिटकरींचं देखील.
गाडीचा नंबर सर्वश्रुत होईल, तिच्यावर कुठल्या बँकेचं लोन आहे, त्याला डाऊन पेमेंट किती केलं, बरं गाडी काय लपून छपून शोरूममध्ये जाऊन नाही आणली. गाडी रेणुका मातेच्या साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ माझ्या राणी सावरगावमध्ये भंडाऱ्याची उधळण करत हलग्यांच्या तालावरती हजारो लोकांच्या रॅलीमध्ये गाडी मला दिली. तुमच्या हातात कायदा आहे, तुमच्या हातात ईडी आहे, तुमच्या हातात सीबीआय आहे. करा ना माझ्या माझी कारवाई करा, माझी चौकशी करा, माझ्या अकाउंटला पैसे किती आहेत बघा, माझा सिबिल स्कोअर तपासा, सगळं तुमच्याकडे आहे ना. अरे एक ओबीसीचं पोरग टायर झिजलेल्या गाडीतनं जावं, त्यानं गाडी मेंटेनन्सला आलेल्या गाडीतनं फिरावं, त्याला वेळेत तिथपर्यंत पोचता येत नाही. एखाद्या मेंढपाळाच्या पोराने गाडी घेतली म्हणून तुमच्या का पोटात दुखतंय? आम्ही आम्ही गावगाड्यातली माणसं आमच्या हक्क अधिकाराची लढाई लढण्यासाठी गाडी हे माझं एक साधन आहे, साध्य नव्हे.
आता एक
गाडी हे साधन आहे आणि गावगाड्यातल्या अठरा पगड जातीचे हक्क अधिकार हे माझं साध्य आहे. त्यांना सन्मानाची वागणूक आणि राजसत्तेकडे घेऊन जाणारा हा लक्ष्मण हाके आहे. त्यामुळे गाडीवर काय बोलताय?
आता आता एक मिटकरींचं अर्ध्या तासापूर्वीचं स्टेटमेंट, एक तासापूर्वीचं, अजितदादा पवारावरती बोलायला हाकेंची अवकात नाही थेट असं.
एका बाजूला म्हणतोय हाकेंची अवकात नाही आणि दुसऱ्या बाजूला म्हणतोय भोकरचा उमेदवार मॅनेज केला. अरे अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्र्याच्या मुलीसाठी मी प्रयत्न केला म्हणतोय, ह्याच्या डोक्यावर परिणाम झालाय. मुख्यमंत्र्याला सुद्धा माझी गरज आहे म्हणतोय आणि दुसऱ्या बाजूला म्हणतोय की ह्याची अवकात नाही. काय डोक्यावर परिणाम झालाय?
तो सुनील तटकरे नावाचा आंतरराष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादीचा, राष्ट्रवादीचा आकार केवढा तर दीड जिल्ह्याचा, आणि तो काय म्हणतो की असल्या माणसावर आम्ही बोलत नाही. आणि अख्खे पक्षाचे आमदार, पक्षाचे प्रवक्ते माझ्यावर सोडलेत आणि मी जे प्रश्न उपस्थित करतोय त्याची उत्तरं देत नाहीत. मी जो त्यांना सवाल करतोय त्याचं उत्तर देत नाहीत. मला पर्सनली बोल, माझ्या कपड्यावर बोल, माझ्या केसावर बोल, माझ्या गाडीवर बोल. अरे आम्ही जे उद्या मी गोपीनाथ गडावर जातोय, माझ्या अठरा पगड जातीतल्या लोकांच्या ऊर्जा स्रोता, जो ऊर्जा स्रोत आहे त्या पवित्र स्थळी जातोय.
स्मृती दिनानिमित्त काही ओबीसी बांधवांना काही आव्हान वगैरे असतं?
माझ्या ऊसतोड मजुराच्या ज्या कष्टाला टनाला भाव वाढवून मिळाला पाहिजे, त्याला सन्मानानं वागणूक मिळाली पाहिजे, नाहीतर कारखान्याचं धुराडं पेटणार नाही. हे आव्हान गोपीनाथराव मुंडे यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं या भागातल्या लोकांना मी करेन.
धन्यवाद. हे होते लातूरमध्ये ही जयंती पार पडल्याच्या नंतर जे काही आरोप प्रत्यारोप होत होते यावर त्यांनी दिलेले प्रत्युत्तर. मात्र आणखीन काही अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, बीड, घटनांतून.